श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे एकतीस, कथामाला यातील पुढील भाग, तेरा नंबर, कार्यकारण भावाची मर्यादा. एकदा एक वकील एकांतात बसून पुष्कळ जप करावा या हेतूने त्र्यंबकेश्वर येथे गेला. श्री निवृत्तीनाथांच्या दर्शनाला जात असता कर्मधर्म संयोगाने दगडावर घसरून तो पडला आणि त्याला जरासे लागले. आपण जप करण्यासाठी आलो आणि पडलो हे काहीतरी अशुभ आहे अशी कल्पना करून कल्पना करून घेऊन तो जास्त दिवस न राहता घरी परत आला. काही दिवसांनी त्याची व एका साधूची गाठ पडली. त्याने साधूला विचारले, महाराज, मी संतांच्या दर्शनास जात असताना पाय घसरून पडलो कसा? माझ्या पडण्याचा कार्यकारण भाव कसा आहे तो सांगा. त्याचा प्रश्न ऐकून साधू हसला आणि म्हणाला, अरे, असा प्रत्येक गोष्टीचा कार्यकारण भाव काय सांगता येईल? एकदा एक मनुष्य सहज रस्त्याने चालला होता. बाजूला लहान मुले विट्टी दांडू खेळत होती. एका मुलाने विटी मारली, ती या माणसाला जराशी चाटून गेली. तेव्हा त्याने त्या मुलांच्यावर डोळे वटारले. त्यांना तो रागे भरला आणि पुढे गेला. जरासा पुढे गेल्यावर त्याचा मित्र त्याला भेटला. मित्र बोलता बोलता हातातील काठी फिरवत होता. चुकून ती काठी निसटली आणि त्याच्या डोक्यात बसली. याला लागले खरे, पण मित्राला जास्त बोलता येईना म्हणून डोके चोळीत तो पुढे गेल्यावर एका घराच्या चपरावरचे कौल अचानक याच्या डोक्यात पडले आणि खोक पडून रक्त वाहू लागले. पण यावेळी तो गप्पच बसला. त्याला विटी लागली तेव्हा लहान मुले कारण म्हणून समोर दिसली होती. डोक्यात काठी लागली तेव्हा मित्र समोर दिसला आणि डोक्यात कौल पडले तेव्हा काहीच कारण दिसले नाही. बरे, यापैकी त्याला इजा व्हावी असा वाईट हेतू कोणाचाच नव्हता. मग प्रत्येक गोष्टीच्या कार्यकारण भावाचा निकाल कसा लागणार? तात्पर्य, आपल्या जीवनात तर कितीतरी गोष्टी सारख्या घडत असतात. त्यापैकी प्रत्येक गोष्टीचा कार्यकारण भाव आपण पाहत असतो, तर मग पाय घसरून पडण्याचा कार्यकारण भाव पाहायला हरकत नव्हती. पण इतर बाबतीत तो विचार मनात न येता तो फक्त भगवंताच्या किंवा साधनाच्या बाबतीत येतो. याचा अर्थ असा की आपली विषयाची बुद्धी हे विकल्प करते. विषय भोगताना येणाऱ्या अडचणींचा कार्यकारण भाव शोधण्यात कोणी वेळ घालवला आहे काय? म्हणून आपल्या जीवनात घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या प्रारब्धाने घडतात असा निश्चय करून आपले मन साधनापासून चलित होऊ देऊ नये. आपल्या पूर्वसंचिताने जे येते ते भोगावे लागते. त्याचा खरा कार्यकारण भाव कळणे शक्य नसते. चौदा नंबर, अभिमानाचे घर खाली. एका गावामध्ये एक शेतकरी राहत असे. तरुणपणी त्याची शरीर प्रकृती चांगली धडधाकट असून जवळ थोडा पैसा पण होता. त्यामुळे तो अत्यंत मगरूर बनला आणि तो अरेरावी करण्यात मोठा पटाईत असून नाना प्रकारच्या उलाढाली करी. गावातील सर्व लोक त्याला घाबरत असत आणि तो सांगेल त्याप्रमाणे नाईलाजाने वागत.
बरीच वर्ष या रीतीने गेल्यावर त्याचे वय झाले आणि त्याच्या डोळ्यामध्ये मोतीबिंदू वाढू लागला. तो पूर्ण वाढल्यावर त्याला दिसेनासे झाले. तशात त्याला अर्धांगवायूचा झटका आला आणि त्याची एक बाजू निकामी झाली. शेतीवाडी उगीच थोडी होती आणि आता पैसाही फारसा शिल्लक राहिला नव्हता. अशा अवस्थेत तो घरामध्ये पडलेला असायचा. परंतु चांगल्या अवस्थेमध्ये असताना आजपर्यंत त्याने अनेक लोकांना छळले होते. त्यापैकी काही लोक येऊन त्याला तशी शिवीगाळी करून जात. इतकेच नव्हे तर गावची पोरं त्याला थपडा मारून जात. त्याचा भयंकर संताप होई. तेव्हा त्याची बायको त्याला म्हणे, आता का बरे संताप, आता सोसा मुकाट्याने. आपण पूर्वी जे केले त्याचेच हे फळ मिळत नाही का? तात्पर्य, आपला देह नीट चालतो आहे, आपल्याजवळ पैसा आहे, तोपर्यंत आपण उगीच अभिमान धरतो आणि वाटेल तसे वागतो. देह पराधीन झाल्यावर मग पुढे फार वाईट परिस्थिती येते. भगवंताला सर्व खपते, फक्त अभिमान तेवढा खपत नाही. साधकाने तर डोळ्यात तेल घालून जपले पाहिजे. जरा कोठे अभिमान डोकेवर काढतो असे वाटले की तो ठेचून टाकावा व मोकळे व्हावे. पंधरा नंबर, समाधान टिकवा. एक मोठा साधू फिरत फिरत एका गावामध्ये गेला. गावाच्या बाहेर एक मारुतीचे देऊळ होते. तिथे त्याने आपला मुक्काम ठोकला. एक दोन दिवस झाल्यावर हळूहळू मंडळी जमू लागली. एक दिवस बरीच मंडळी बसली असता साधू म्हणाला, बाबांनो, प्रपंचामध्ये कधीच कोणाला पूर्ण सुख मिळाले नाही, म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान टिकवण्याचा प्रयत्न करावा. हे त्यांचे बोलणे ऐकून साठ वर्षाचा एक म्हातारा एकदम उसळला आणि बोलला, अहो साधू महाराज, प्रपंचामध्ये समाधान टिकवा असे सांगायला तुम्हाला काय लागते आहे, पण ते शक्य आहे का? बघा, माझा एक मुलगा बारा वर्षाचा आहे, त्याची मुंज अजून व्हायची आहे. दुसरा मुलगा अठरा वर्षाचा आहे, त्याचे शिक्षण अर्धवट झालेले आहे. सर्वात मोठी मुलगी आहे, तिला वीस वर्ष झाली तरी अजून तिचे लग्न कुठे जमत नाही. मुलांच्या काळजीने बायको खंगत चालली आहे, तिला औषध पाणी करावे लागते आणि मी पेन्शन घेतल्यामुळे पगार अर्धा झाला, आता पैसे पुरत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये काळजी करू नको तर काय करू सांगा? म्हाताऱ्याचे शब्द ऐकून सर्वजण गप्प बसले. पण साधू हसला आणि बोलला, आजोबा, तुमचे म्हणणे अगदी खरे आहे, पण काळजी करून तुमच्या प्रपंचाचे प्रश्न सुटतात असा आजपर्यंतचा तुमचा अनुभव आहे का? याच्या उलट मनाचे समाधान जर टिकवले तर त्या प्रश्नांची उत्तरे सुचण्याचा जास्त संभव आहे. पण असे कोणी पाहतच नाही, त्याला काय करावे? तात्पर्य, ज्या गोष्टीची आपण आजपर्यंत काळजी करीत आलो त्या गोष्टी काळजीने मार्गावर येत नाहीत हे नक्की कळून देखील आपण काळजी सोडण्याचा प्रयत्न करीत नाही. आजपर्यंत पुष्कळ काळजी केली, आता मी किती काळजी करू असे काही आपल्याला वाटत नाही. यासाठी नामस्मरण करावे म्हणजे मनाचे समाधान टिकेल.
सोळा नंबर, सगुण आणि निर्गुण. एका गावामध्ये एक साधू राहत असे. त्याच्या दर्शनास दूरदूरचे लोक येत असत. साधू प्रत्येकाला नामस्मरण करण्यास सांगे. त्याचे रामावर मोठे प्रेम होते. त्याचे नाव ऐकून एक पुष्कळ शिकलेली बाई त्याला भेटण्यास आली. नमस्कार वगैरे झाल्यावर साधू अति नम्रतेने बोलला, बाई, भगवंताचे नामस्मरण करीत जा, त्याची पूजा अर्चा करावी, त्यामध्ये आपले कल्याण आहे. साधूचे हे बोलणे ऐकून मोठ्या विद्वत्तेचा आव आणून बाई म्हणाली, महाराज, आपण आता किती दिवस लोकांना नामस्मरण करायला सांगणार? त्यांना जरा पुढचा मार्ग दाखवा, नाहीतर ते आहेत तिथेच राहतील. माझी उपासना निर्गुणाची आहे. मग आणखी इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर ती साधूला म्हणाली, माझ्या मुलीची मुलगी फार आजारी आहे, अशी तार आली आहे, मला फार काळजी वाटते, मी तिला भेटायला जाऊ का? हा प्रश्न ऐकून साधू हसला आणि तिला म्हणाला, बाई, तुम्ही भेटायला जावे की न जावे हे ठरवण्याचा आधी माझ्या एका शंकेचे उत्तर द्या, म्हणजे मला सांगायला बरे पडेल. ही तुमची काळजी सगुण आहे की निर्गुण आहे? या प्रश्नाचे उत्तर काही तिला देता येईना आणि शेवटी नामस्मरण करण्याचे तिने कबूल केले. तात्पर्य, ज्याप्रमाणे एखादा मोठा विद्वान असेल तर त्याची विद्वत्ता ही सूक्ष्म असते, पण ती त्याच्या स्थूल देहातून व्यक्त होते. त्याचप्रमाणे निर्गुण हे सूक्ष्म असले तरी त्याला पोचण्यासाठी सगुणाचा आधार धरावा लागतो. सगुणात निर्गुण भरलेले आहे. साध्य निर्गुण आहे तरी साधन सगुणाचे असले पाहिजे. निर्गुणाची उपासना होऊ शकत नाही, तिथे एकरूपता असते. उपासक वेगळेपणाने राहत नाही. सतरा. पारायणाचा उपयोग. एका बाईला वाचनाची व गाणे म्हणण्याची फार हौस होती. तिने ज्ञानेश्वरीची एकशे आठ पारायणे केली. सबंध ज्ञानेश्वरी तिला तोंडपाठ येत असे. तसेच ती स्वतः पदे रचून म्हणे. तिचा गळा तिचा गळा गोड असल्यामुळे ऐकणाऱ्याला आनंद होई. तिच्या गावी एकदा एक साधू आला. ती दर्शनाला गेली व म्हणाली, आपण माझे एक पद ऐका. तिने जे पद म्हटले त्याचा अर्थ असा होता की, देवा, मी तुझी आहे, माझे सर्वस्व मी आता तुला दिले आहे, तू माझा मालक आहेस, तू मला ठेवशील तशी मी राहीन, मला दुसरे काही नको, तुझे स्मरण तेवढे मला दे. पद ऐकून साधूच्या डोळ्यांना पाणी आले व तो बोलला, बाई, हे पद तुम्ही किती वेळा म्हटले असेल? बाईने उत्तर दिले की आज दहा बारा वर्ष लोकांना हे पद मी म्हणून दाखवित आहे. यावर साधूने तिला सांगितले, पद नुसते म्हणून आणि गाऊन पुष्कळ झाले आहे, त्यामध्ये सांगितलेले आता करायचे शिल्लक राहिले आहे, म्हणून ते गाण्याने कमी करून तुम्ही त्याप्रमाणे वागायला लागा. बाई म्हणाली, आजपर्यंत मला असे कोणी सांगितलेच नव्हते, मी नुसती पारायणे करी, ती बंद करून आता मी नाम घेईन. तात्पर्य, माणसाने आपल्या अंगी असलेला गुण भगवंताकडे लावला हे खरे, पण पुढे भगवंत राहतो बाजूला आणि आपण त्याचा व्यवहार बनवतो. आपले गुण देहबुद्धीतूनच प्रकट होत असल्याने भगवंताचे स्मरण नसेल तर त्यामुळे आपला अभिमान वाढतच जातो. अठरा नंबर, आसक्ती मोठी विलक्षण आहे. एक चांगला विद्वान वैदिक ब्राह्मण होता. त्याने चार शास्त्रांचे अध्ययन केले असल्यामुळे लोक त्याला पुष्कळ मान देत. त्याचे लग्न झाल्यावर त्याने आपला संसार थाटला. बाई फार चांगल्या घराण्यातील असल्याने त्यांच्या घरामध्ये अत्यंत शुद्ध आचार व विचार नांदत होते. दुर्दैवाने दोन मुले झाल्यावर ती बाई वारली. पुढे लहान होती मुले लहान होती तरी ब्राह्मणाने दुसरे लग्न केले नाही. परंतु तो व्यसनी बनला. पूर्वीचा त्याचा आचार व विचार पूर्णपणे नष्ट झाला. कालांतराने मुले मोठी झाली आणि बाप म्हातारा झाला. पण बापाने व्यसनापायी पुष्कळ पैसा घालवल्यामुळे गरिबी आली व मुलांच्या शिक्षणाला पैसा उरला नाही. मोठा मुलगा बापाला मारीत असे आणि धाकट्या मुलाला वेड लागले होते. अशी परिस्थिती असूनसुद्धा म्हातारा मुलांची काळजी करायचा आणि त्यांना सोडायला तयार नसायचा. तात्पर्य, प्रपंचाची आसक्ती ही मोठी विलक्षण आहे. त्या ठिकाणी चांगल्या विद्वान लोकांचा विवेक देखील फिक्का पडतो. आपल्या मुलाबाळांचा प्रश्न आला की बुद्धीला मोहाचे पटल आल्याप्रमाणे होते. प्रेम असावे पण ते माझेपणाचे नसावे. माझेपणाचे प्रेम शेवटी दुःखालाच कारण बनते. माझेपणाचे ठिकाणी भगवंताला ठेवावा म्हणजे व्यवहार उरेल, प्रेम राहील, पण त्याने नुकसान होणार नाही. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.